नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ही संधी फक्त वर्षातून एकदा, 7 ऑक्टोबर 2024 ललिता पंचमी. प्रत्येक आईने मुलांसाठी ही एक गोष्ट करायची आहे. मुलांची प्रगती होईल, यश मिळेल, सर्व अडचणी दूर होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर ललिता पंचमी हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी म्हणजे शारदीय नवरात्रीला साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी कामदेवाचा भस्मातून जन्मलेल्या भंडासुराचा वध करण्यासाठी देवी ललिता अग्नीतून प्रकट झाली होती. गुजरात आणि महाराष्ट्रात या सणाला विशेष महत्त्व आहे. दक्षिण भारत देवी ललिता देवी चंडी म्हणून ओळखले जाते आणि पूजनीय जाते असे म्हणतात. देवी ललिता यांना समर्पित वैदिक मंत्रांचा जप केल्या आणि या दिवशी यथोचित पूजा केल्याने वैयक्तिक आणि व्यवसायातील समस्या दूर होतात. यावर्षी ललिता पंचमी व्रत 7 ऑक्टोबर 2024 रोजी पाळले जाणार आहे. जाणून आपण घ्यायचं आहे की या दिवशी आपल्याला व्रत कसे करायचे आहे, आईने मुलांसाठी कोणता उपाय करायचा आहे, कोणती एक गोष्ट करायची आहे, त्याने मुलांची प्रगती होईल आणि मुलांच्या सर्व अडचणी दूर होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. तर ललिता या शब्दाचा अर्थ खेळकर, आकर्षित, इष्ट आणि सुलभ असा होतो. ब्रह्मांड पुराणातील ललिता पोख्यानमध्ये ललिता देवीचे वर्णन केले आहे. देवी ललिता त्रिपुरसुंदरी ही आद्यशक्तीची मूर्ती आहे. ती निर्विवाद सर्वोच्च शक्ती आहे. देवता आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी आणि कामदेवतेच्या राखेतून जन्मलेल्या शक्तिशाली भंडासुराचा वध करण्यासाठी ही ज्ञानाच्या अग्नी चिदाग्निकुंड भस्मातून प्रकट झाली होती. प्रचलित कथानुसार कोट्यवधी ग्रह, तारे, आकाश, गंगा, ब्रह्मांड, शिव, विष्णू, ब्रह्मा, इंद्र, अग्नी आणि वरुण, मानव, प्राणी, पक्षी, सूक्ष्मजीव इत्यादी जन्म त्यांच्यापासून झाला आहे. देवी ललिता मंदिकमध्ये श्री कामेश्वर आणि तिच्या इतर विषयासह निवास करते. तर ललिता पंचमीचे महत्त्व आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. शारदीय नवरात्रीच्या 5व्या दिवशी सकत मातेसह माता संती स्वरूपात ललिता देवीची पूजेला विशेष महत्त्व आहे आणि ललिता देवी यांना कामेश्वरी देवी म्हणूनही ओळखले जाते. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने वैवाहिक जीवनात अडचणी व अडथळे आहेत तर ते दूर होतात. व्यक्तीला सर्व रोग आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. व्यक्तीला दीर्घ आयुष्य मिळते, असे संततीचे सुख प्राप्त होते. जीवनातील सर्व दुःखांचा उपभोग घेतल्यानंतर व्यक्तीला शेवटी मोक्ष प्राप्त होतो. ललिता पंचमीचा शुभ मुहूर्त आहे अश्विन मास शुक्ल पक्ष पंचमी प्रारंभ सकाळी 9:47 आहे. या सोमवार आलेला आहे. अश्विन मास शुक्ल पक्ष पंचमी समाप्ती सकाळी 11:17 वाजता होईल, म्हणजे 8 ऑक्टोबर 2024 मंगळवारी ललिता पंचमी ही संपणार आहे. आपण पूजा कशी करायची आहे तर ललिता पंचमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान आणि ध्यान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. ललिता देवीचे ध्यान करा आणि व्रत आणि उपासना करा. पूजेच्या ठिकाणी स्वच्छ पाट ठेवा, त्यावर लाल किंवा पिवळे कापड टाका. सर्वप्रथम गणेशाची पूजा करा, त्यानंतर देवी ललिता यांची मूर्ती किंवा चित्रासमोर अगरबत्ती लावा. खालील मंत्राचा तुम्ही उच्चार करायचा आहे किंवा पूजा सुरू करत असताना जप करायचा आहे. ओम श्री ललिता त्रिपुर सुदवदनी देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. परत सांगते, ओम श्री ललिता त्रिपुर सुदनी या देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्राचा जप केल्यानंतर आता देवीला राळी तसेच सिंदूर सुपारी अर्पण करा. नैवेद्य म्हणून मिठाई आणि फळे अर्पण करा. या दिवशी ललिता देवीला केशराची खीर अर्पण करण्याची परंपरा आहे. यानंतर देवीची आरती करून प्रसाद वाटा. त्यानंतर उपवास तुम्ही सोडू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला 47 दुर्वा देखील देवीला अर्पण करायचे आहे. त्या देखील देवीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही दुर्वा देखील अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपण शारदीय नवरात्रीमध्ये 7-9 दिवस वेगवेगळ्या देवी रूपांची आपण पूजा करत असतो. त्याप्रमाणे आपल्याला सकत मातेची देखील पूजा करायची आहे, तिला देखील नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला बघा हे सर्व झाल्यानंतर प्रत्येक आईने मुलासाठी हा उपाय करायचा आहे. कारण की बघा मुलांसाठी आपण जे काही त्यांना अडचणी येत असतील त्यांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईला वाटत असते. तिच्या मुलावर विघ्न दूर व्हावे असं कुणाला वाटत नाही. त्यामुळे मुलांसाठी देखील प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही देवीची ही पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला बघा त्या देवीच्या चित्रासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या ललिता सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी तुमचा चेहरा उत्तर दिशेला असला पाहिजे, त्यामुळे तुम्ही उत्तर दिशेला चेहरा होईल असं तुम्ही बसायचं आहे. या पूजाविधीत पुष्पांजली समर्पण झाल्यानंतर गंध अक्षदायुक्त आपण सांग अशा आपण साग्र अशा 48 दुर्वा ललितेला व्हायच्या आहे. नैवेद्यासाठी लाडू, वडे, घागरे वगैरे पदार्थ तुम्ही पूजेच्या शेवटी अर्पण करायचे आहे आणि नैवेद्यासाठी दुसऱ्यांना द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी ललिता देवीचे विसर्जन तुम्ही करू शकता, पूजा जी मांडलेली आहे तर ती. त्याचप्रमाणे बघा आपल्याला हा उपाय मुला मुलींसाठी कुणासाठी करायचा आहे तर आपण छोटे मोठे कोणते मुलं असो, शिक्षणात अडचणी येत असतील, अभ्यासात अडचणी येत असेल, आपल्याला त्यांची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर प्रत्येक आईने हा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मुलाला पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे. उत्तर पूर्व दिशेला तोंड होईल याची आपण दक्षता घ्यायची आहे. मुलांचं पश्चिम दिशेला तोंड होणार नाही त्यासाठी असं बसवायचं आहे. त्यासाठी तुम्ही सोन्याची काडी किंवा चांदीची काडी किंवा आपल्या हाताच्या बोटाने लिहिलं तरी चालेल. तर आपल्याला ते मुलांना बसवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मध घ्यायचं आहे आणि मध घेतल्यानंतर आपल्याला एम असं त्यांच्या जिभेवर लिहायचं आहे. तुम्ही बोटाने लिहिलं तरी चालेल. अशाने काय होतं, मुलांच्या प्रगती होते, यशप्राप्ती होते, अनेक अडचणी असेल त्या दूर होतात. ललिता पंचमी ही संततीचे रूप मानले जाते आणि तिला ललिता या नावाने देखील ओळखले जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून आपल्या मुलांना यश प्राप्ती व्हावी, प्रगती व्हावी, अडचणी दूर व्हाव्यात म्हणून प्रत्येक मुला मुलींच्या जिभेवर तुम्ही एम काढायचा आहे. आपण जसं मुलगा बाळ जन्मल्या ओम काढतो तसं तुम्ही मुला मुलींच्या जिभेवर ललिता पंचमीच्या दिवशी एम काढायचा आहे. आपल्याला हा योग वर्षातून एकदाच येत असतो. या ललिता पंचमीला धार्मिक मान्यता खूप आहे. याचं व्रत केल्याने आपल्या देवी प्रसन्न होते. आपल्याला त्यानंतर देवीला तुपाचा दिवा लावायचा आहे. सर्व आपल्याला तिची सेवा वगैरे करून घ्यायची आहे आणि शेवटी मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, सकाळी करा किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.